आपल्याकडे सध्या जे लेटेस्ट शासनानं आपलं जे सूचना दिली त्याच्यामध्ये जे एन वन व्हरायंट नावाचा एक नवीन जो आपला कोविडचा व्हरायंट आलेला आहे, त्याच्यामध्ये म्हणजे साधारणतः आपल्या आरोग्य विभागाने सूचना दिल्याप्रमाणे आपल्याकडे आपण जवळजवळ गेल्या एक आठवडाभरामध्ये जवळजवळ सहाशे टेस्ट रॅपिड अँटीजन जे टेस्ट आहेत ते आपण सुरू केलेले आहेत. आणि कदाचित उद्यापासूनच आपलं जे जे R T P C R test आहेत त्याचे पूर्ण जे मॅनपॉवर आणि त्याचे जे मटेरियल आहे ते आपल्याकडे प्राप्त झालेलं आहे. तर ते R T P C R टेस्टसुद्धा आपण उद्यापासून सुरू करत आहोत. तर आजच्या घडीला आम्हाला आजपर्यंत जी माहिती मिळाली फक्त एक रुग्ण पॉझिटिव्ह आढळलेला आहे तुळजापूरमध्ये. आणि जास्तीत जास्त जे सिम्टमॅटिक शासनाच्या सूचनेनुसार जे काही सिम्टमॅटिक रुग्ण आहेत, जे आपल्या पी एच सीमध्ये येणारे आहेत, आरोग्य इतर संस्थांमध्ये येणारे आहेत, ते सर्व लोकांचं टेस्टिंग रॅट आणि R T P C R याच्यामार्फत करणं अपेक्षित आहे. जो जे एन वन व्हरायंट आहे तो रॅपिडली स्प्रेड होणार आहे. तर त्याच्या अनुषंगानं जे काही आरोग्य विभाग सूचनेनुसार जे मॉक ड्रिल्स आहेत, म्हणजे ऑक्सिजन प्लांट्स असतील, पी एस ए प्लांट्स असतील, त्याची तपासणी करण्यासाठी आणि आवश्यक आपले जे जे ऑक्सिजन बेड्स आहेत आणि व्हेंटिलेटर्स आहेत त्याचे पण जी तपासणी आणि व्हेरिफिकेशनची प्रक्रिया सुरू आहे.
सर, वॅक्सिनेशनच्या संदर्भात काय आहे का?
हां, तर आपल्याकडे सध्या आमच्याकडे जी माहिती आहे त्याच्यानुसार आता सध्या वॅक्सिन अवेलेबल नाही आहे, परंतु लवकरच आमच्याकडून राज्यस्तरावरून आपल्याला सप्लाय केला जाणार आहे. त्यानंतर मग वॅक्सिनेशनसाठी सुद्धा आता नवीनच ते एक टास्क फोर्स एस्टॅब्लिश करण्यात आली आहे. टास्क फोर्स उद्या परवापर्यंत आम्हाला डिटेल गाईडलाईन्स येतील. वॅक्सिनेशन असेल, ट्रीटमेंट असेल आणि ओव्हरऑल त्या कॉन्टॅक्ट ट्रेसिंग असेल किंवा ओव्हरऑल त्या ट्रीटमेंट गाईडलाईन काय असावी, तर आम्हाला एक दोन दिवसात हे डिटेल गाईडलाईन आपल्याला प्राप्त झाल्यानंतर आपण तयारी करत आहोत याची.
नागरिकांना काय आवाहन कराल सर?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जे कुठल्याही नागरिकांना सर्दी पडसं जे असेल ते कुठलंही सा सर्दी पडसं हे फ्लूसारखं किंवा इतरसारखं न समजता की जे कुठल्याही बरेचसे तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये कोविडचे बरेचसे पेशंट असतात ते असिम्टमॅटिक पण राहतात. परंतु सर्वांनी आपलं जे जवळच्या पी एस सीमध्ये किंवा आपलं जे ग्रामीण रुग्णालय असेल, सिव्हिल हॉस्पिटल असेल, त्याच्यात जाऊन तपासणी करून घ्यावी. विशेषतः वयोवृद्ध जे लोक आहेत आणि ज्यांना बी पी, हायपरटेन्शन किंवा इतर ज्या ज्याला आपण क्रॉनिक इलनेस ज्याला म्हणतो, किडनीचे आजार किंवा इतर कुठले आजार असतील, हृदयाचे आजार असतील, अशा लोकांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.
Thank you.
Veer Maharashtra news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.